इकडे थांबा, त्यांनाही थोडं ऐकू द्या. जिजाऊ तव चरणी, जिजाऊ तव चरणी निवृत्ती जाधवाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा. 350 वर्षापूर्वी येथे येऊन सत्ता होती, भर दिवसा ढवळ्या येथे लय अत्याचार होती, भर दिवसा ढवळ्या येथे लय अत्याचार होती. आवाज दबला होता त्या मर्द मराठ्याचा, आवाज दबला होता त्या मर्द मराठ्याचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा ह्यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा ह्यो मानाचा. मग काय झालं? जिजाऊ मातेने पहा या बुलढाणा जिल्ह्यात, या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा गावी या जाधव घराण्यात, सिंदखेड राजा गावी या जाधव घराण्यात आल्या जिजाऊ जन्माला अवतार भवानीचा, आल्या जिजाऊ जन्माला अवतार भवानीचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा. काय झालं? आईने पाहिले अत्याचार, जिजाऊने पाहिले अत्याचार, मराठे झाले रे लाचार, मराठे झाले रे लाचार. आणि धावा केला तिने त्या शिवाई माईचा, अरे धावा केला तिने त्या शिवाई माईचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा ह्यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा ह्यो मानाचा, निवृत्ती जाधवाचा, मुजरा शाहिराचा. काय म्हटलं जिजाऊ? आई असा दे ग बाळ बनेल काळाचा तो काळ, आई असा दे ग बाळ बनेल काळाचा तो काळ, शत्रूच्या घरावरून फिरवीन नागराचा फाळ, शत्रूच्या घरावरून फिरवीन नागराचा फाळ. अहो धावा केला तिने त्या शिवाई माईचा, आणि धावा केला जिजाऊने त्या शिवाई माईचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, घे मुजरा यो मानाचा. आले शिवाजी जन्माला, आले शिवाजी जन्माला, अवतार शंकराचा, घे मुजरा शाहिराचा, घे मुजरा यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा.
शत्रूला केला थंडा, लाविला भगवा झेंडा. शत्रूला केला थंडा, लाविला भगवा झेंडा. जिजा मातेच्या पोटी जन्माला आला बंडा. जिजा मातेच्या पोटी जन्माला आला बंडा. शाहीर पवार करे मुजरा तिवार यो मानाचा, घे मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा. जिजाऊ तव चरणी निवृत्ती जाधवाचा, घे मुजरा शाहिराचा, घे मुजरा यो मानाचा, मुजरा शाहिराचा, मुजरा यो मानाचा.
मुजरा करा सगळेजण.
जय जिजाऊ, जय शिवराय.
बघा आपला.